नमस्कार कुक्कुटपालक मित्रांनो, Phenomenal Goat and Hen Farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तुम्ही जर याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळी पालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. शेळीपालन करत असताना आणि कुक्कुटपालन करत असताना ज्यावेळी त्यात आपण नवीन असतो, बिगनर असतो किंवा कितीही जरी त्यातला आपल्याला अनुभव आलेला असला तरी ते करत असताना रोज आपल्याला अडचणी येतात, समस्या येतात, अडचणी येतात आणि त्यातून आपण रोज काहीतरी नवीन शिकत असतो. छोट्या छोट्या अडचणी ह्या आपल्याला आल्याच गेल्या पाहिजेत, कारण त्या अडचणी भविष्यात पुढे जाऊन तुमचं होणारं मोठं नुकसान हे वाचवत असतात आणि तुम्हाला शहाणं करत असतात. त्यामुळं कसं आहे, देखल्याची गोडी खादल्याशी नाही, साखर बघून तिची चव सांगता येत नाही, ती खावीच लागते, त्यावेळी आपल्याला त्या साखरेची गोडी कळते. आता आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जे काही टॉपिक तुमच्यासमोर येतात ते संपूर्णपणे आपल्या मार्गदर्शनाखाली आणि त्यातून अनुभव आपण घेतलेला असतो, त्याचवेळी आपल्या यूट्यूब चॅनलवर एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ येत असतो. तर आज आपल्याला आपल्या फार्मवरती काय शिकाय भेटलं, तर आता पाठीमागं मी एक व्हिडिओ टाकला होता की पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये होणाऱ्या कोंबड्यांवरील व्हपा, सुरवा, पिसू यांवरील उपाययोजना. आता कसं होतं, आपली थीम आहे गावरान कुक्कुटपालनाची, आपण गावरान कुक्कुटपालन करतो. हे आपलं बंदिस्त कुक्कुटपालनाचं शेड आहे. आपली दुहेरी संकल्पना आहे, वरती शेळीपालन आणि खाली कुक्कुटपालन, हायटेक शेड आहे आपलं. तर आपला आजचा अनुभव काय आला, आता आपण काय करतो, आपल्या फार्मवर जर आपल्याला पिल्ले काढायचे असतील तर आपण कोणतीही पिल्लं ही हॅचरीतनं न आणता आपल्या फार्मवर जे आपल्याला अंडी उपलब्ध होतात ती अंडी कोंबडी खाली ठेवून उबवून आपण पिल्लं काढतो. तर आपण आता काय केलं होतं, या डब्यांमध्ये आपण कोंबड्या बसवल्या होत्या आपल्या. तर आता आहे पावसाळ्याचा ऋतू, आपल्या फार्ममध्ये भरपूर सूर्यप्रकाश येऊ शकत नाही, हवा भरपूर खेळती राहते, खायला सरफेक्स हा मातीचा आहे आणि ज्यावेळी पावसाचं झडगं लागतं कंटिन्यू एक आठवडाभर 4-5 दिवस पाऊस पडतो त्यावेळी हा सरफेक्स सगळा ओला होतो आणि पावसाळ्याच्या दिवसात सर्रास सगळीकडे सुरुवा होतात. तर आता आपल्या फार्ममध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यावर आपण फवारणीच्या माध्यमातून उपाययोजना केलेली आहे, पण तरीही सुरुवा काही कमी आलेले नाहीत. तर जे असे बाहेर मुक्त फिरतायत किंवा हे जे पक्षी आहेत यांना काही प्रॉब्लेम नाही, पण पावसाळ्याच्या दिवसात जर आपण आपल्या फार्मवरती खुडूक कोंबड्या रोनावर जर बसवत असेल मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला जरा थांबायचं आहे. कारण काय झालं मित्रांनो, आपले हे जे पॅरेंट्स आहेत आपले, हे फर्स्ट लेक्टेशनचे पॅरेंट्स आहेत आणि आपण ह्या कोंबड्या ज्या बसवल्या होत्या या डब्यामध्ये, तर काय झालेलं आहे, खाली आपण लाकडाचा भुस्सा टाकलेला आहे आणि भुस्सा टाकल्यामुळे सुद्धा तो भुस्सा किरवांजून त्यामध्ये सुरवांचं मोठ्या प्रमाणात प्रमाण होतं. तर आता काय झालेलं आहे मित्रांनो, ह्या ज्या आपण कोंबड्या बसवलेल्या आहेत तर ह्या डब्यांमध्ये पण भरपूर सुरवा आहेत आणि आपल्या दोन कोंबड्यांची मित्रांनो यामध्ये मॉर्टिलिटी झालेली आहे सुरवामुळे. सुरवा काय करतात तर तुमच्या पक्ष्यांचं रक्त शोषतात, रक्तावर तो जीव स्वतःची उपजीविका करत असतो. आपल्या दोन कोंबड्यांची मॉर्टिलिटी यामध्ये झालेली आहे. एक पांढऱ्या रंगाची कोंबडी होती आणि ही एक काळ्या रंगाची कोंबडी आहे, हिची मॉर्टिलिटी झालेली आहे आपल्या फार्मवरती. तर काय असतं, खुडूक अवस्थेत ज्यावेळी कोंबडी असते त्यावेळी तिची फार हालचाल होत नाही, तिचं पूर्ण लक्ष हे अंडी घोळण्यामध्ये आणि पिल्लं काढण्यामध्ये असते. त्यामुळं इथे सूर्यप्रकाश येऊ शकत नाही, ही कोंबडी बाहेर जाऊन तिचं अंग झाडू शकत नाही आणि सुरुवा मग काय करतात, कोंबड्यांच्या अंगावरती जाऊन त्यांची रक्तशोषण करत असतात आणि अशा पद्धतीने आपल्या कोंबड्या वीक होतात आणि त्यांची मॉर्टिलिटी होते. आता जवळजवळ ही तुम्ही जर पाहिली तर 1 2 3 4 5 6 आणि 7 आणि अजून एक कोंबडी बसवली ती 8, अशा जवळजवळ आपण 60 ते 70 अंड्यावरती या सर्व कोंबड्या बसवल्या होत्या. आता ही जर पाहिली तर ही तिन्ही रोन मोकळे पडलेले आहेत, ह्याला कोंबड्या उतरलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहे, हे सगळी रोन विस्कळीत करून टाकणार आहे, म्हणजे ह्या ज्या कोंबड्या बसवल्या त्या उतरवून टाकणार आपण आणि ह्या अंड्यांची विल्हेवाट लावणार. आता ही अंडी आपल्याला परत वापरायला येतील का हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूच, पण शक्यतो पाहू कसं होतंय. तर दोन कोंबड्यांची मित्रांनो मॉर्टिलिटी झालेली आहे. त्यामुळे आपण काय शिकायचं आहे यातून की पावसाळ्याच्या दिवसात जर आपल्या फार्मवर सुरुवात झाल्या तर त्यावर आपल्याला व्यवस्थित उपाययोजना करायची आहे आणि पावसाळ्यात अंड्यावरती कोंबड्या बसवायचं टाळायचं आहे आपल्याला, प्रामाणिकपणे ते टाळायचं आहे. आपल्याला वाटत असते की आपल्या फार्मवर पिल्लं वेळेत यावी, वेळेत बॅच आपल्याला विक्रीला यावी, तसं आपलं आर्थिक नुकसान आहे थांबण्यामुळं, पण आहे हे राखता आलं तर आपल्याला पाहिजे ते मिळवता येईल. त्यामुळे जो आपला पॅरेंट स्टॉक आहे तो आपण व्यवस्थित संवर्धन त्याचं केलं पाहिजे, मग तिथून पुढं वाढवता आलं पाहिजे. आता आपलं समोर आहे 15 बाय 30चा उकरडा आणि हे बंदिस्त शेड, त्यामुळे इथं काय झालं, वंद आहे बऱ्यापैकी. वंद म्हणजे काय म्हणता येईल की सूर्यप्रकाश भरपूर येत नाही, व्हेंटिलेशन हवा वगैरे येतेच, पण हा पक्षी आपला बाहेर गेला पाहिजे, उन्हात गेला पाहिजे, मातीत लोळला पाहिजे. तर तशी काही इथे ॲक्टिव्हिटी आपल्या पक्ष्यांना करता येत नाही, त्यामुळे ह्या नुकसानांना सामोरे जावं लागतं. व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एवढंच की मला जी अडचण आली, आपलं जे नुकसान झालं ते तुमचं होऊ नये. आता जर पैशात जर मांडायचं झालं तर दोन कोंबड्यांची जर सरासरी तुम्ही 600 रुपयाने जर गावरान कोंबडी आपली धरली तर दोन कोंबड्यांचं 1200 रुपये झालं आणि 50 राऊंड फिगर जरी तुम्ही अंडी धरली 10 रुपयाने तरी 500, म्हणजे 12 आणि 5 1700 रुपये या ठिकाणी आपलं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान तुमचं होऊ नये म्हणून वेळात वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, सावधानगी बाळगायची आपल्याला. जर कीटकांचा बऱ्यापैकी उपद्रव असेल तर शक्यतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये अंड्यावरती कोंबड्या बसवणं टाळायचं आहे. आता ही कोंबडी उतरवून व्यवस्थित तिची विल्हेवाट लावून हे सगळं आपण स्वच्छ करून डबे मोकळे ठेवणार आहोत. आपण कोंबड्या ह्यात अंड्याला बसायला सुद्धा चान्स देणार नाही. सगळा भुसा वगैरे टाकून जाळून सगळं व्यवस्थित जिकडले तिकडं करणार आहे. तर मित्रांनो, अशा फार अडचणी येत असतात आणि लोक यूट्यूब चॅनलवरती, सोशल मीडियावरती फायदा झालेले सगळे सांगतात, पण या अशा अडचणींना सामोरं जावं लागतं हे यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावरती येत नाही. कारण सगळं चित्र रंगवून सांगण्याचा सगळे प्रयत्न करतात, पण आपल्या यूट्यूब चॅनलवर असं काही होत नाही मित्रांनो. फायदा झाला तरी तुम्हाला सांगणार, तोटा झाला तरी सांगणार, तो का होतो हे पण सांगणार. तर असं आहे मित्रांनो. आणि याचबरोबर अनेक असे बऱ्याच टॉपिकवरती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकतो, ते व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त गरजू कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.